आज संपूर्ण आम्ही आघाडीचे कार्यकर्ते रत्नागिरी मुख्य मुख्याधिकारी म्हणजे प्रशासक यांची आज भेट घेतली या रत्नागिरी शहरामध्ये जी पाण्याची समस्या ही गंभीर निर्माण झालेली आहे त्याचबरोबर रत्नागिरी शहरामध्ये आरोग्य संपूर्ण धोक्यात झालेला आहे की रत्नागिरीमध्ये जे आज रत्नागिरी शहरामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी जे पेशंट ॲडमिट आहेत हे रत्नागिरी शहरातले नव्वद टक्के आहेत आणि ग्रामीण भागातले दहा टक्के आहेत ही संपूर्ण कल्पना आम्ही आज मुख्याधिकाऱ्यांना दिलेली आहे त्याचबरोबर आजच्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला जे सांगितलं की दोन टँकर आम्ही भाड्याला लावले आज जर आजपासून बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत पाऊस नाही पडला तर संपूर्ण रत्नागिरीतल्या जनतेच्या नागरिकांना एकही पाण्याचा थेंब मिळणार नाही अशी परिस्थिती या रत्नागिरी शहरामध्ये उद्भवणार आहे ही सगळ्या ज्या समस्या आहेत आम्ही त्यांच्यासमोर मांडलेली आहेत आणि त्याने आम्हाला आश्वासन दिले आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये पाणी आम्ही नसलेल्या नव्हेच्या जनतेला कमी पडून देणार नाही त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे त्याचबरोबर रत्नाई नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये जे सोळा प्रभाग आहेत त्या ठिकाणी दररोज त्या प्रभागामध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये फवणी करणं गरजेचं आहे ते उद्यापासून त्या आपण आम्ही आमच्या माध्यमातून निवेदन दिल्यामुळे ते शंभर टक्के करतील असा तिने आम्हाला शब्द दिला आहे आणि जर पाणीची समस्या आणि जर आरोग्य विभागाला जो होणारा जो आहे दासांपासून जो होणारा त्रास आहे आधार पडणारे पेशंट आहे ह्याच्यावरती जर नगर परिषदेचं योग्य रीतीने नियोजन नाही केले तर आम्ही उग्र आंदोलन जे असं करू की भविष्यात भूतो कधी झालं नसेल की त्यावेळी ते आम्ही आतमध्ये असो आणि प्रशासक बाहेर असेल अशी परिस्थिती निर्माण येऊ नये हे आम्ही त्यांना कल्पना दिली आहे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि आज रत्नागिरीतल्या नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी जेवायचे आज आम्ही या ठिकाणी आघाडीसाठी लोक कार्यकर्ते आलेलो